तर नमस्कार मित्रांनो, आजचा प्लॅन आमचा एकदम भारी झालेला आहे, जो की आम्ही उज्जैनला जायचं ठरवलेलं आहे. आता त्याची सगळी तयारी झाली सकाळपासनं. सकाळपासनं व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटला खूप, म्हणजे संगमनेरला वगैरे जाऊन आलो, थोडं सामान कमत सगळं घेऊन आलो आहे. आत्ता आम्ही पंपावर आलेलो आमच्या सी एन जी भरण्यासाठी. आम्ही अजून सहा सात वाजता निघणार आहे. आता सी एन जी भरणार आहोत. आणि माझ्या ज्या दोन मैत्रिणी आहे त्या पुण्यावरून येऊ राहिल्या, आता त्यांना पण घ्यायला जायचं आम्हाला थोड्या वेळात, येतीलच त्या, बघू आता. नाही. तर मित्रांनो आता आम्ही सी एन जी वगैरे भरून आता आम्ही घरी चाललोय आमच्या गाडीतून यायला. बघू आता आता त्या पोरी किती टायमात येतं काय माहिती, आता त्यांच्यावर डिपेंड आहे. तेव्हा ते आल्यानंतर आम्ही निघणार आहे लगेच. बघू आता. आता आमची मामाची डेअरी तर बंद आहे, मामा कुठे गेले काय माहिती आमचे. बस बस बाबा आलोय बरं का, मला गाव एक तर लय शिव्या घाली ते बेकार.
गावात आलो.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही पूर्ण निघण्याची तयारीत आहे. आता आम्ही जार वगैरे भरून राहिलो, सगळं जार घ्यायला आलो मामांच्या घरी. तर आम्ही अर्धा एक तासात निघणार आहोत. त्यानंतर आम्ही नांदूरला विशाल दादाला घ्यायला जाणार आहे. आता आपण डायरेक्ट तिथं भेटू आणि मधले मधले शॉर्ट टाकत चाल. आमची गाडी.
मोरया, गणपती मोरया. ये हमारी मौसी है यहाँ पे. हाँ, आणि आणि आमच्याकडे आहे. आपली नाही, नाही, नाही. ए, दलिंदर, असं म्हणतो का? लहान वाटतं तुमको. बसू का? काय बसू?
तर फायनली मित्रांनो आता आम्ही निघालो, नांदूरला आलो होतो आमची गाडी. आणि आता आम्ही विशाल धरांची वाट बघतोय. आता ते येत आहे, ते आले, आता आम्ही इथून डायरेक्ट निघणार आहोत. चला आता डायरेक्ट आपण लोकेशनला भेटू, भेटणारच म्हणजे, पण मग जाता जाता काही शॉर्ट्स बघू आता, जे टाइम भेटेल तिथे काढू. चलो बाय. आमचे सर आलेले आहे विशाल दादा वाघ.
त्याच्या दोन तीन बॅगा घेऊन.
कसं आहे, बरं आहे का?
हा मग बरं आहे.
लय टाइम केला तुम्ही.
लवकर सीट नंबर येणार.
हा लय टाइम केला.
काय म्हणतो?
विशाल.
लय टाइम आता तुला काय सांगू आता? तुझ्या फोन केला तेव्हा आलो, सुरुवात केली तुम्ही.
तोंड दाखवा, तोंड तोंड दाखवा मध्ये.
अरे, कोणत्या सब्जेक्टचे सर आहेत?
ते ते सगळ्या सब्जेक्टचे.
हां, ऑलराऊंडर.
जर हे पकड पिन.
मामा, मामा.
मामा नाही आले बरं का.
सांगता नाही येणार एवढं, पण तरी एक अंदाज ते
जो मामा दिसताय.
नाही, ठीक आहे, काय नाही, करतो मॅच.
नाही, माझ्याकडे नाही एकशे पासष्ट.
अशी रील टाक, that one guy in a group,
हा, मी करायला
हा.
पिल्लू.
त्रास मग. हा, चालेल.
त्यांचं.
दिल डूबा दिल डूबा तेरी आंखों में ये दिल.
उठा ना.
सकाळ झाली.
बोला.
जार मधून बाटली भरून ठेव.
हो, पान तर खाऊ द्या मला, पान तर खाऊ द्या,
काय काय काय
पान तर खाऊ द्या. काय झालं?
नाही नाही आधी पाणी प्यायचं, मग पाणी.
पाणी आहे ना इथे.
त्यांना लागेल, कोणाला लागेल? काय तुम्ही काय झोपेले काय?
मामा फुल झोपेत.
अरे, मला खरंच झोप लागली.
इकडून आले ते.
हेराफेरी.
घे ना भरून बाटल्या. गाडी त्याच्या वायपर्यंत पाणी टाकायचं थोडंसं.
आता आम्ही पान खायला थांबलोय एका ठिकाणी, निफाडला संगीता स्टॉल, तिथं पान स्टॉल, तिथं थांबलोय आता आम्ही.
अरे माझ मी बोललो ना शिहोरला जायचंय. माझा मित्र आहे, अं, म्हणजे लहानपणाचा फ्रेंड आहे पुष्कर, त्याला भेटायचंय. तो येणार आहे मग तिकडून, तो भोपालला आहे बीएमएस ला.
ते आमचे मामा गारटले.
झोपेत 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 आहे, झोपेत. प्रमोशन कर, प्रमोशन. ये ये सबसे फेमस पान है निफाड का.
हे दोन हे घेतले बरं का, दहा म्हणजे पेप्सी गोल्ड. हा, पाच पाच. हो, घ्या ना ते घेतलं. कोणच राहिले तिकडे काय?
काय ते म्हणले ऐकूच नाही आलं.
काय म्हणते मामा?
हा, राईट के लेफ्ट?
राईट राईट. आता सरक ना ग तू, ते बंद कर ना ते मला.
काय म्हणते?
आपल्याला ते तिथं डॅशबोर्डला एक
तुम्ही प्राणीच आपलं लेक.
कोणता कोणता कोणता?
मांजर होती.
ए मांजर मांजर
मी घाबरले.
भयानक. आता आम्ही एका ठिकाणी जेवायला थांबलोय बघा,
बघा हे, बघा.
हॉटेल प्रभू नात करते काय. हे पा जनावर आमचं जनावर
ते- ते सर्व डस्ट येत आहे ते.
तू अचानक ते लाईट आहे ना समोर मला.
असेल मग.
असेल मग अलाउड नसतं मे बी. ये काय?
हो गुरुवारी कुठे राहिले? चला, जेवायचं नाही का? हे आमचे विशाल दादा वाघ रुसले, त्यांना चिकन खायचं होतं पण आम्ही त्यांना चिकन खाऊन नाही दिलं. आम्ही टिफिन पण आणलेलं आहे. ह्या दोन बावळट पोरी ब्लर झाल्या.
मामाचं ऐकलं नाही, दलिंदर आहे.
किती वाजता आलो?
काहीतरी एकदम ग्रहण चर्चा चालू आहे दोघांची.
बरं का, तुम्ही ट्राय करा का
आम्ही जेवायला बसलो आता, आज अजून यायचंय घरून टाफन डब्बा आणलाय.
एक
मम्मीने दिली आहे चपात्या आणि कैवा हरभरा को बेसन
पनीर
बेसन आणि
बेसन.
मसाला,
शेंगदाण्याची मिरची.
पनीर मसाला, काजू पनीर,
पोट खा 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 खा
ही एक ही काहीच बोलत नाही,
काजू पनीर,
वो गूंगी है, वो गूंगी है.
ही आहे हिलाही बोलती.
पनीर अंगारा.
हे अंगारामध्ये काय मग कसं आले बाहेर?
मम्मी होती म्हणून
बरोबर.
असं घे, असं
हम तीनों.
हो, असं कर ना.
मग जेवले का?
नाही ना, जेवण बाकी आहे. धुळा हायवे, धुळा हायवेला जेवण करायचं.
<laughs> तुला
हो, परत जेवण करायचं होतं.
हा
अंतिम इच्छा आहे का?
हा, उज्जैनला जाताना अंतिम इच्छा.
झालं का आपलं भरून?
<laughs> लय खत्री आले, लय खत्री आले.
जादूगर का जादू, जादूगर का जादू.
अगं नाही, हा माझ्या खांद्यावर कोण झोपलंय मला माहिती ना.
आम्ही चहा प्यायला थांबलोय मस्त.
मी किती पण वेळ झोपू शकते. थांब, मी आले बाहेर. थांब थांब थांब. मामा ने लय बेकार कैसे गेलाय पण आपको पता क्या क्या हुआ अभी अभी.
मामा फुल झोप येते. अर्धा तास झाला आम्ही ट्रॅफिक मध्ये अटकलोय. म्हणजे ही पण रॉंग साईड आहे सर, राईट साईड लावा ना सर.
एकशे चौऱ्याहत्तर काय होतं? इंदूर होतं का? एकशे चौऱ्याहत्तर इंदूरच असं नीचे. और ये रिसोर्ट है, ये क्या है? हाँ, सरकारी है. इधर बुकिंग करनी करनी पड़ती ना?
जय माहिष्मती.
ठीक है, चलो, thank you. Okay, thank you, thank you, thank you, thank you.
Maharashtra.
तर फायनली आम्ही सकाळी एम पी मध्ये पोहोचलोय. एम पी पोहोचलो आज सांगतोय.
ठीक आहे, म्हणजे भारी नाही.
गरम पाणी आहे ना
विचार ना.
अ, भैया, गरम पाणी गीजर है वो.
अरे काय किधर आहे? चालू करून दे भावना.
गरम ये ऑन हो गया क्या अभी?
ऑफ हो गया.
ऑफ हो गया क्या? अभी ऑन हो गया.
अभी चालू है क्या?
चला. ये साक्षी और ये एक साक्षी. <laughs> कसे आहे आम्ही रूम इथं या बरं का तुम्ही जरा एम पी ला कधी आले, एकदम मस्त रूम आहे.
याची आली कोणती कॉफीवाली, ती खूप आवडली मला.
मामा झाली का आंघोळ?
खूप छान आहे.
हा ओके.
कोण आहे? स्क्रब स्क्रब खूप छान.
तर नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश होऊन आम्ही चहा नाश्त्याच्या शोधात चाललोय. मामा, मी आणि दोन म्हशी ह्या आम्ही चाललोय आता.
ऐकलंच नाही.
अजून आमची सरांची आंघोळ होते, आमची गाडी बाकून लावली आम्ही. काय वाटतं मामा, भेटेन का चहा आपल्याला?
हो, चहा भेटणार, शोधणार आपण.
साक्षी काय वाटतंय?
महाबळेश्वर
महाबळेश्वर एम पी मध्य प्रदेश.
नाही, महाबळेश्वर नाही. नाही नाही, हे गाव कोणतं आहे?
महेश्वर महेश्वर मध्ये
माहेश्वर, महेश्वर.
फायनली आम्हाला चहाच लोकेशन भेटलं एक, चाय किस्से और दोस्ती. बघा
स्वाद ऐसा कि दोस्त हो जाए, दोस्ती हो जाए.
हा नात करते काय
लाईक पण बाबा दिखा बाबा.
कसे नात करते काय, यायलाच लागते. आता आम्ही ना गजरा घ्यायला चाललोय, आम्हाला गाडीत लावायचा मस्त फुलांचा वास येण्यासाठी. बघू आता कसं चांगला भेटतो का नाही.
कार में लगाने के लिए लग रहा चाहिए.
बना देता हूँ. नहीं, गुलाब का प्योर बना दूँ?
हाँ.
गुलाब का कि येलो और गुलाब में मिक्स बनाऊँ?
नहीं, गुलाब और वो वो चलता है, तुलसी का पान जो आता है.
मोगरा.
नहीं, वो नहीं है ना मेरे पास.
नहीं है.
तो ये फूल है फिलहाल में तीन. इसका मिक्स में बना दूँ कि प्योर गुलाब का बनाऊँ?
बना दो.
मिक्स में बना दूँ?
हाँ, मिक्स में बना.
वास येईल का त्याला व्यवस्थित विचार.
गुलाबाचं ही.
एक पंद्रह बीस मिनट.
जल्दी था.
हाँ हाँ, दस मिनट पंद्रह मिनट तो लगेंगे. आप सामने चाय वाय पी के आओ जब तक,
कितना होगा विचार ना, कितना होगा,
तो आप भी चाय पी के आओ.
है ना.
किती होतील विचार ना.
अब भी बना दो, पचास का बनेगा
कितना होगा? इतना बड़ा नहीं चाहिए.
भैया. वो डिजाइन में बनेगा, दो दो लड़ आएगी, नीचे लटकन आएगी, ऊपर आएगा.
एक भी चलेगा आपको?
है तीस, एक सिंगल ही बना दूँ क्या?
सीधा एक भी चलेगा तो एक.
तीस तीस रुपये लेना, तीस रुपये.
बोल ना. उज्जैनच्या पाठीमागे रे.
बघा, आम्ही हारबीर घेऊन चहा पिऊन आलेलो आहे. परत सगळे बसले आणि एका माणसाची आमची परत आंघोळ चालू आहे. केव्हाची एक तास झाला. हे पा, हे जानवर पा, खुंखार नुसतं इंस्टाग्राम.
नाही
<laughs>
माहिती का तो
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कस काय मंडळी.
काय केलं चालू आहे त्या? नाही नाही, तू फोटो काढला होता ना साक्षी?
तर आता आम्ही ना उज्जैनला फिरण्यासाठी आलेलो आहे.
फोटो काढला होता आपल्याला काय बघायचं झालं ते.
काय काय बघायचं?
आता आम्ही एक उज्जैनच्या आधी एक ठिकाण आहे, तिकडे आलेलो आहे. सर कुठं आहे आता आपण?
नाही, इकडे इकडे जाऊ.
का कुठे आहे आता?
हा, आता आपण अहिल्याबाई होळकरचा एक किल्ला आहे
महेश्वर.
हा,
आता आपण महेश्वरला आहे.
महेश्वर म्हणून, आणि खूप असा
महेश्वर.
या प्लेसचं नाव महेश्वर है सर.
छान हा महेश्वर, हो किल्ल्याचं नाव महेश्वर आहे,
क्या कर रहे हो तुम? क्या कर रहे हो तुम? किल्ले का नाम नाही.
हा महेश्वर बघा तिथले.
बरोबर आहे.
हा, आम्ही सगळे आता रेडी आहे, चाललोय आता आम्ही.
महेश्वर म्हणूनच फेमस होतो किल्ला. हा कोण मोबाईल
पंखा भास गँग आहे आमची.
माहित मोबाईल आहे का?
बघायचं होतं ना.
कुठे ते?
Zero eight zero.
हे बघा
बघा मित्रांनो, हा किल्ला आहे. आता आम्हाला इथनं चढायचंय वरती आणि इथं चुकून माझ्याकडनं शेणावर पाय पडला डायरेक्ट.
<laughs> आणि येणे ना
बघा दिसलं का नाव?
हा उलट दिसत ते.
उलट दिसते.
शिकार शिकार गेलं बा, शिकार.
काय केलं? हा.
तेवढं काही इंटरेस्ट नाही. एकदम मस्त आहे. तुम्ही नक्की एकदा विजिट करा. एकदम भारी गॅलरी. गॅलरी तर एक नंबर. गॅलरीत नेमकी आपला कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून आपण ते शूट नाही केलं.
करू का बंद?
पडशील पडशील बस. इकडे आता म्हणजे भयंकर गोष्ट दाखवतो.
आहे.
काय केलं
हम्म.
हा एक आहे.
टॉर्च नाही, टॉर्च हा दिसलं दिसलं.
बघा गोळा, गोली गोली. चला आता इकडे जाऊ आता. काय करायचं? बघतो, सांगतो. बघा ही कसं काय मंडळीची आहे.
दगडाचं कोरीव काम
स्कल्पचर.
दगडाचं कोरीव काम बघा तुम्ही, एकदम परफेक्ट केलेलं असं, एकदम सुंदर असं दिसतंय सर्व.
गाड्या हे ना त्यांनी इथे केलेलं होतं बरं का. हे बघ. हे लाकडी लाकडी असतात शंभर टक्के इथं. रेलिंग नाही का? ए चैतन्य, इथं लाकडी रेलिंग होती, लोकांनी तोडून टाकली.
काढून टाकली ती.
तुला कमी पण करायचं हळूहळू खोले.
बघा कसला व्ह्यू आहे. एकदम भारी, एकदम भारी. भयंकर असा आम्ही फोटोशूट करून आता परत खाली जाण्यासाठी निघालो आहोत. बघा वाघ सर, ओ वाघ सर, आता आम्ही खाली चाललो. आता बोटिंगचं बघू काय करतो, केली तर करू नाही तर नाही करू, केली तर करू नाही तर नाही करू. बोटिंग नाही करायची म्हणताय, बघू आता.
इथे सगळ्यांनी आम
एकदम मस्त, एकदम भयंकर. हे बघा आता आम्ही ना दोघ जण, आम्ही दोघ जण आता इथं कॉलेज लांब पोरांची ट्रिप आलेली आहे. आता आम्ही इथं चांगला मॅडम इथं बघायला चाललोय. बघा तुम्ही, आता तुम्हाला पण दाखवतो. ते आपल्याला हसायचं काय ना. फायनली मित्रांनो अशी खूप सारी बकचोदी करून आता आम्ही इथून निघालोय.
नाही नाही, ये ये वर्ड
ये वर्ड है
हे सरांनी सगळी केली आहे.
रिसर्च रिसर्च सीख के बहुत सारी चीजें सीख के.
हे एकदम काय म्हणतात त्याला, अं, काय म्हणता रे,
नाही, हे तू डिलीट करा पहिलं.
हा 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 हे बघा तुम्ही व्ह्यू बघा इकडं.
क्वालिटी का नाही का हो सर?
काय
क्वालिटी पाहिली का तुम्ही कॅमेराची? आता कुठं चाललो आपण?
रिटर्न बॅक टू रूम.
रिटर्न कुठं पण? हो हा, आता आम्ही परत रूमला चाललोय. आमच्या रूमवर बॅगी आहे. आता तिथनं आम्ही थोडा फ्रेश वगैरे होऊ, नाश्ता वगैरे करू.
ठीक आहे.
तिथून परत आता आम्ही ओंकारेश्वरला जाण्यासाठी निघू. चलो, बाय बाय. कसं आहे नात केली काय आमची गँग पा.
ये ना इकडे.
हो, इकडे.
अ मास्तर, या ना इकडे.
खूप सारे असे कष्ट घेऊन फायनली आता आम्ही रूम पर्यंत पोहोचलोय. आता आम्ही इथून डायरेक्ट ओंकारेश्वर ना सर?
येस.
आता इथून आम्ही ओंकारेश्वरला जायला निघणार आहे. थोडासा इथं आराम करू, थोडा वेळ अजून जेवण करायचं रस्ता, ते जेवण नाश्ता सगळं काय काय करू. नाही का गोमाता आपली. आता डायरेक्ट आपण ओंकारेश्वरला भेटू.
सगळं
म्हणजे
टिश्यू नसतं टाकले तर हे आणि ते.
ओके का
पोटात नुकसान आहे. हम्म.
हम्म मामा को
मामा? कसं आहे? ओके का? कसं काय म्हणले? ही काहीच ना बोलणारी पोरगी.
पुढे सरकून बसा ना.